मकर संक्रांत 2025 वर्षाचा सगळ्यात पहिला सण म्हणजे तिळगुळाचा गोडवा. तर यावर्षी संक्रांत कशावर आहे, संक्रांतीची तारीख नक्की काय, 14 जानेवारी की 15 जानेवारी, त्याच्यानंतर संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय आहे किंवा यंदाची जी संक्रांत आहे त्याचं वाहन काय आहे, कशावर बसून आलेली आहे, शुभ रंग कुठला, अशुभ रंग कुठला, काय वाण द्यायचं, काय दान करायचं, बोरन्हाण कधीपासून सुरू करायचं, कधीपर्यंत करायचं, या सगळ्या गोष्टी आपण नवीन वर्षाच्या या पहिल्या सणाला करत असतो. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत ना प्रत्येक भगिनीला, प्रत्येकाला हवी असतात की नेमकं कुठल्या दिवशी काय करायचं, कसं कसं करायचं, सुगड पूजा कशी करायची, हे असंख्य प्रश्न हा पहिला सण आपल्या मनात घेऊन येत असतो. तर या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी करत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मानुसार, हिंदू संस्कृतीप्रमाणे सण छोटा असू दे किंवा मोठा असू दे, प्रत्येक सण आपण हिंदू बांधव तितक्याच खऱ्या मनाने, त्याचबरोबर उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत असतो, बरोबर ना? तर इंग्रजी कॅलेंडरनुसार जो आपला वर्षाचा सगळ्यात पहिला सण येत असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा दिवस. तर या दिवशी सूर्यदेवता धनुर राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात. तर ज्या दिवशी ते मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला आपण मकर संक्रांत असं म्हणतो. आणि या दिवशी आहे ना खरमास हा जो असतो समाप्ती होत असते आणि नवीन शुभ कार्याला, मंगल कार्यांना या दिवसापासून सुरुवात केली जाते. तर या दिवसापासून हळूहळू थंडीचा जो प्रवाह असतो तो सुद्धा कमी होत असतो, म्हणून आपण या दिवशी मकर संक्रांती साजरी करत असतो. दरवर्षी सालाबादाप्रमाणे आपण मकर संक्रांती 14 किंवा 15 जानेवारीला साजरी करतो. तर यंदाची जी आपली मकर संक्रांती आहे ती आपण 14 जानेवारी रोजी, 14 जानेवारी 2025 रोजी साजरी करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. त्याचबरोबर या सणासाठी महिलासुद्धा खूप उत्सुक असतात. हळदी कुंकवाचं वाण देणं, बोरन्हाण करणं या सगळ्या गोष्टी आपण आनंदाने महिला सगळे वर्ग साजरा करत असतो. तर 2025 साली आपण मकर संक्रांती जी आहे ती 14 जानेवारीला साजरी करणार आहोत. तर सकाळी 8 वाजून 41 मिनिटांनी सूर्यदेवता जे आहेत ना ते मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मकर संक्रांतीचा जो आपला पुण्यकाळ असणार आहे तो सकाळी 9 वाजून 3 मिनिटापासून ते संध्याकाळी 5 वाजून 47 मिनिटापर्यंत आपला मकर संक्रांतीचा पुण्यकाळ असेल. मकर संक्रांतीचा शुभ दिवस जाणून घेतल्यानंतर, शुभ काळ जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया की यंदाची जी मकर संक्रांती आहे ती कुठल्या वाहनावरती आहे आणि त्याचा काय परिणाम होणार आहे. तर यावर्षीचं जे मकर संक्रांतीचं वाहन आहे ते आहे वाघ आणि उपवाहन जे आहे ते घोडा आहे. तर मकर संक्रांतीचं जे वाहन असतं ना, तर या वाहनामुळे समाजामध्ये अशी मान्यता आहे की या वाहनांचा काही अंशात परिणाम होत असतो. तर तो परिणाम यावर्षी कसा होईल ते आपण जाणून घेऊया. तर मकर संक्रांती यावर्षी वाघ या वाहनावर असल्यामुळे याचा प्रकृतीवर एक विशेष प्रभाव पडणार आहे. त्याचबरोबर यंदा वाघावर असल्यामुळे सोने, चांदी, तांदूळ, दूध या गोष्टींचे जे भाव आहे ते वाढण्याची शक्यता आहे. आपण संक्रांतीचं महत्त्व जाणून घेतलं, संक्रांतीचा मुहूर्त जाणून घेतला, संक्रांतीचं वाहन जाणून घेतलं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संक्रांतीच्या दिवशी जे आपण सुगड पूजन करत असतो तर ते सुगड पूजन म्हणजे काय आणि सुगड पूजन कसं करायचं ते आपण आता पाहूया. तर संक्रांतीला सुगड पूजा केली जाते. सुगड म्हणजे काय, तर तांबड्या किंवा काळ्या मातीचे जे छोटे छोटे बोडकू असतात किंवा मटके असतात तर त्याची पूजा आपण करत असतो. खरं तर सुगड हा जो शब्द आहे ना याचा अपभ्रंश झालेला आहे. खरं तर सुघट असं म्हणतं. सुघट म्हणजे काय, तर सुखद असा घट ज्याची आपण पूजा करत असतो. शेतात पिकलेलं जे पीक येतं जसं की गाजर, मक्याची कणिसं, ज्वारीची कणिसं, त्याच्यानंतर वटाण्याच्या शेंगा, तर हे सगळं काही जे आपल्या शेतकरी बांधवांना पिकलेलं असतं तर ते पीक जे कापून या मडक्यांमध्ये 5 पिकं भरली जातात आणि त्या मडक्यांची पंचोपचाररित्या पूजा केली जाते. तर सुगड नसून ते सुघट पूजा असा शब्द आहे आणि सुघट पूजा आपल्याला करायची असते. तर ती पूजा पंचोपचाररित्या कशी करायची ते तुम्हाला मी आता सविस्तर सांगते. तर सगळ्यात आधी देवघरासमोर आपल्याला एका चौरंगावर किंवा पाटावरती 5 किंवा 7 काळ्या रंगाचे किंवा तांबड्या रंगाचे मातीचे मडके घ्यायचे आहे. विशेषतः मार्केटमध्ये, बाजारामध्ये हे आलेले असतात किंवा कुंभाराकडूनही आणण्याची प्रथा आहे, पण शहरात आता जसं आपण राहतो तर बाजारातनं आपण आणतो. तर 5 किंवा 7 मडके आपण आणायचे. तर त्याच्यामध्ये जी हिवाळ्यात मिळणाऱ्या गोष्टी असतात जसं की हरभरा असेल, बोरं असतील, गाजर असेल, वटाण्याच्या शेंगा असतील, तिळगुळ असेल, हे सगळं काही जे साहित्य असतं एक एक करून आपल्याला एका एका मडक्यामध्ये भरायचं आहे आणि ते 5 किंवा 7 मडके आपल्याला पाटावरती रांगेमध्ये स्थापन करायचे आहेत. तर हे मडके स्थापन केल्यानंतर पाटाभोवती आपल्याला छान चौरंगाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे आणि अशी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा मांडायची आहे. लक्षात घ्या, सुगड भरण्याआधी म्हणजे ते मडकं जे आहे सुघट ते भरण्याआधी ते मटके आपण पाण्यामध्ये ओले करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात जे जिन्नस आहेत ते भरायचे. तर ही पूजा आपण सकाळी करू शकतो किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकतो. पूजा मांडल्यानंतर त्या मडक्यांवरती लाल आणि म्हणजे अर्थातच कुंकूच्या लाल आणि हळदीच्या पिवळ्या रेषा जसं आपण कळसावरती ओढतो तशा आपल्याला करायच्या आहे. त्याच्यानंतर त्या चौरंगाभोवती आपल्याला 2 समया प्रज्वलित करायच्या आहे आणि पंचोपचार प्रत्येक सुगडाला हळद, कुंकू, अक्षता वाहून आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. तर ही पूजा आपण का करतो, तर वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे आपलं जे नवीन पीक निघत असतं तर शेतकरी बांधव ह्या पिकाची या घटामध्ये टाकून पूजा करत असतात. तर आपण आधी काळ्या रंगाचं महत्त्व जाणून घेऊया. तर बरेच लोक ना काळ्या रंगाला अशुभ रंग मानतात, पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मकर संक्रांतीला विशेषतः आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असतो. तर याच्या मागे ना एक वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळा रंग अशुभ कसा असू शकतो? काळा रंग मकर संक्रांतीला विशेषतः मोठ्या प्रमाणात परिधान केला जातो. आणि मला सांगा, आपण गळ्यात जे मंगळसूत्र घालतो त्या मण्यांचा रंग सुद्धा काळा असतो आणि त्याला तर आपण शुभ मानत असतो.
तर ना मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र ही मोठी असते आणि त्याच्यानंतर दिनमान वाढायला सुरू होतात. तर काळा रंग परिधान करून रात्रीच्या काळ्या जी रात असते, जी मोठी रात्र असते, तिला आपण निरोप देत असतो. म्हणून या दिवशी विशेषतः काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. आणि वैज्ञानिक मान्यतेनुसार काळा रंग हा उष्णता शोषून घेत असतो आणि मकर संक्रांती हा थंडीच्या दिवसामध्ये येणारा सण आहे. तर काळा रंग उष्णता शोषून आपल्याला उबदारपणा देतो. त्याच्यामुळे वैज्ञानिक मान्यतेनुसार काळ्या रंगाचे वस्त्र जर आपण परिधान केले तर थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला ऊब मिळते. म्हणून विशेषतः काळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला या दिवशी परिधान करायचे असतात. तर आपण यंदा काळ्या रंगाचे, लाल रंगाचे, गुलाबी रंगाचे वस्त्र शुभ मानून आपण हे यंदा परिधान करू शकतो. तर अशुभ रंग कुठला? तर जो रंग संक्रांती नेसून येत असते, ती ज्या रंगावरती असते तो रंग मात्र आपल्याला परिधान करायचा नसतो. तर आपण आता बघूया की यंदाची जी संक्रांती आहे ती कुठल्या रंगावर आहे आणि कुठला रंग जो आहे तो अशुभ आहे. यंदाची जी आपली मकर संक्रांती आहे, संक्रांती देवी जी आहे ती पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून येणार आहे. त्याच्यामुळे यंदाच्या मकर संक्रांतीला पिवळा रंग हा वर्ज्य आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे अजिबात चालणार नाही. तर लहान मुलांनी असो, वृद्ध माणसांनी असो, सुवासी जे आपल्या स्त्रिया असतील त्यांनी असो, पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला यंदा अजिबात परिधान करायचे नाही. तर त्या उलट तुम्ही काळ्या रंगाचे, गुलाबी रंगाचे, केशरी रंगाचे, लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, हे शुभ मानलं जाईल. त्याचबरोबर लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. तर मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांचं सुद्धा विशेष महत्त्व आहे. तर जमल्यास लाखेच्या बांगड्या सुद्धा ज्या आपल्या स्त्रिया असतात त्यांनी हातात परिधान करणं शुभ मानलं जातं. आतापर्यंतची ही सगळी माहिती जी झाली ती संक्रांतीच्या दिवसाबद्दल झाली की संक्रांत साजरी कशी करायची, सुगट पूजा कशी करायची, कुठलं वस्त्र घालायचं. आता आपण जाणून घेऊया संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण महिलांचं विशेष आकर्षण म्हणजे जो सण साजरा करत असतो ते म्हणजे वाण लावणं, आपल्या मैत्रिणींना, आपल्या आजूबाजूच्या ज्या स्त्रिया असतात त्यांना घरी बोलवणं, तर त्यांना हळदी कुंकाचं वाण लावणं. त्याचबरोबर लहान मुलं ज्यांच्याकडे असतात तर बोरन्हाण करण्याची सुद्धा प्रथा आपल्या महाराष्ट्रात आहे. तर त्याच्याबद्दल आता आपण माहिती जाणून घेऊया. तर बोरन्हाण किंवा हळदी कुंकू जे आहे ते आपण कधीपासून कधीपर्यंत करू शकतो आणि ते कशा प्रकारे करायचं आणि कशा प्रकारे केलं तर ते बरोबर राहील ते आपण जाणून घेऊ. मकर संक्रांती आपली जी यंदाची आहे ती 14 जानेवारीपासून सुरू होणार आहे आणि रथसप्तमी जी आहे म्हणजे शेवटचा दिवस तो आहे 4 फेब्रुवारीला. तर 14 जानेवारी 2025 पासून ते 4 फेब्रुवारी 2025 म्हणजे रथसप्तमीच्या दिवसापर्यंत आपण हळदी कुंकूचं वाण लावत असतो. त्याचबरोबर लहान मुलांचं बोरन्हाण करू शकतो. तर हळदी कुंकूचं वाण लावणं म्हणजे काय, तर योग्य पद्धत मी तुम्हाला आता सांगते. तर बऱ्याचदा आता काय होतं माहिती आहे का, हळदी कुंकवाच्या पुड्या आपण पॅक करतो आणि त्या देऊन टाकतो. त्याचबरोबर काही वस्तू जी असते ऐच्छिकरित्या ती आपण देत असतो. तर आपल्याला जे काही आपल्याला आवडतं, ज्या छोट्या मोठ्या स्त्रिया आपल्या गोष्टी ज्या आपल्या स्त्रियांना मनाला भावत असतात त्या आपण भेटवस्तू म्हणून देत असतो. तर भेटवस्तू म्हणून देताना लक्षात ठेवा की प्लास्टिकच्या गोष्टी अजिबात कुणाला द्यायच्या नाही, वापरलेल्या गोष्टी कुणालाही द्यायच्या नाही. जर तुम्ही देत असाल तर ती गोष्ट अशा प्रकारे निवडून द्या की ती समोरच्याला उपयोगात सुद्धा आली पाहिजे. मग तुम्ही एखादं पुस्तक देऊ शकता, आध्यात्मिक मार्गातील पुस्तकं देऊ शकता किंवा आणखी काही गोष्टी ज्या तुम्हाला आवडतात त्या तुम्ही देऊ शकता. पण हळदी कुंकूची जी पुडी असते ना, तर हळदी कुंकू आपल्याला कुणालाही दान करायचं नाही, ते आपल्या सौभाग्याचं लेणं आहे, तर ते आपण दान करायचं नसतं. ती गोष्ट खूप चुकीची आहे. कुंकू आणि हळद कुणालाही द्यायची नाही बांधून. आपल्या घरातनं आलेल्या स्त्रियांना तुम्ही गोडाधोडाचा प्रसाद देऊ शकता, त्याच्याबरोबर एखादी छोटीशी भेटवस्तू देऊ शकता. आणि वाण लावणं म्हणजे सौभाग्य अलंकार देणं म्हणजे काय, तर तुम्ही जे हळद कुंकू आपण करत असतो तर ते आल्यानंतर ते तिथल्या तिथे जागेवर त्यांना फक्त त्यांच्या कपाळाला लावावं, मात्र त्यांच्यासोबत बांधून देऊ नये किंवा पुडीतून किंवा आणखी कुठल्याही गोष्टीतनं हळदी कुंकूचं आपल्याला दान करायचं नाही. तर 14 जानेवारीपासून 4 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही कधी हा छोटासा कार्यक्रम करू शकता. आणि जे काही वाण लावण्याची पद्धत आहे ती प्रत्येक भागांमध्ये आता जशी असते त्याप्रमाणे तुम्ही लावा. कुणी विड्याचं पान हातात देऊन सुपारी देऊन वाण लावत असतं, किंवा कुणी फक्त हळदी कुंकू करून लावत असतं, किंवा कुणी फक्त भेटवस्तू देतं. तर अशा प्रकारे तुम्ही वाण लावू शकता. तर ही जी पद्धत आहे ज्याच्या त्याच्या भागाप्रमाणे आहे, तर ती तुम्ही तशी साजरा करा. तर आणि उरला प्रश्न बोरन्हाण कसं करायचं, तर बोरन्हाण जे आहे विशेषतः 1 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांचं बोरन्हाण करायचं असतं. तर बोरन्हाण म्हणजे काय, तर हिवाळ्याच्या दिवसात जी फळं येतात किंवा जसं की गाजर असेल, बोरं असेल, लाह्या असतात, बताशे असतात, तिळगुळ असतात, तर ह्या सगळ्या गोष्टींचा जी लूट असते ना ती पावसा स्वरूपात, जशी आपण पाऊस कसा करतो तर तसा वर्षाव आपल्याला आपल्या लहान मुलांवर करायचा असतो. तर लूट म्हणजे काय, तर आपल्या बाळावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये किंवा ते बाळ आपलं जे आहे निरोगी राहावं, तर या सगळ्या गोष्टींचा वर्षाव आपण त्याच्यावरती करायचा आणि ती सगळी जी काही नकारात्मकता आहे ती बाळावरून निघून जावी, तर याच्यामुळे आपण बोरन्हाण करत असतो. तर बोरन्हाण करताना विशेषतः आपल्या आजूबाजूच्या आवारातील जी लहान मुलं असतात त्यांना सुद्धा बोलवायचं असतं आणि आपल्या बाळावरती लूट केल्यानंतर ती लूट त्यांनी झेलावी किंवा त्यांनी ती घ्यावी अशी पद्धत असते. तर अशा प्रकारे तुम्ही बोरन्हाण करू शकता. तर बोरन्हाण आणि हळदी कुंकू अगदी व्यवस्थितरित्या पारंपरिकरित्या कसं करायचं याचा सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला अजून सांगेल. तर याच्यानंतरचा जो व्हिडिओ येईल ना त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की अगदी पारंपरिकरित्या बोरन्हाण आणि हळदी कुंकू कसं करायचं. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, बराच मोठा झाला आहे, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याच्यासाठी धन्यवाद. आणि माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.